सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. रात्रीच्या गडद अंधारात एक दिवा उजळतो. त्या दिव्याभोवती उमटतात ताल, टाळ्या आणि भक्तिरसात नाचणाऱ्या ओव्या. हे फक्त नृत्य नाही, हा आहे देवीच्या अखंड शक्तीचा उत्सव. होय, हा आहे गरबा, नवरात्रीचा हृदयस्पंदन. नवरात्री आली की आपल्या मनात देवीच्या भक्तीची लहर उसळते. रात्रीतून दुमदुमणारे ढोल, ताशे, झंकणारे मंजिरे आणि आनंदाने नाचणारे भक्त आणि या भक्तिरसात रंगलेला सर्वात सुंदर उत्सव म्हणजे गरबा. गरबा हा या शब्दाचा उगम गर्भ या संस्कृत शब्दातून झालेला आहे. तो म्हणजे सृष्टी, मातृत्व, नवजीवनाचे प्रतीक. आणि नवरात्रीच्या रात्री मध्यभागी ठेवलेली अखंड ज्योत ही देवीच्या शक्तीचे आणि आत्म्याचे दर्शन घडवते. त्या ज्योतीभोवती म्हणजे त्या दिव्याभोवती वर आपण भक्त वर्तुळात नृत्य करतात. जणू काही संपूर्ण विश्वच परमशक्तीभोवती अखंड फिरत आहे. हे कोणत्या कोणत्या पुराणात आपल्याला कळतं? हे देवी भागवत आणि मार्कंडेय पुराणामध्ये ह्याचं वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक कथा पण आहे, मी आधीच सांगितलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, ती कथा आहे. पुराणामध्ये म्हणजे कथा सांगितलेली आहे. महिषासूर नावाचा राक्षसाने देवता आणि मानवाला त्रास दिला. त्याचा अंत करण्यासाठी आदिशक्तीने देवी दुर्गेचा अवतार घेतला. 9 रात्री आणि 10 दिवस चाललेल्या युद्धानंतर अखेर देवीने महिषासुराचा वध केला. त्या विजयाचा आनंद म्हणून आजही नवरात्रीमध्ये गरबा खेळलं जातं. गरबा आणि गरबा हा फक्त मनोरंजन नाही, तो आहे भक्ती, अध्यात्म, संस्कृती आणि आनंदाचा सुंदर असा संगम. त्याच्यानंतर अजून एक म्हणजे सांगावं असं वाटतं मला की गुजरातमध्ये ही प्राचीन काळापासून परंपरा आहे गरबाची गुजरातची. तर ते अंबाजी देवी, बहुचराजी, कालिका माता यासारख्या शक्तिपीठामध्ये भक्त स्त्रिया अखंड ज्योतिभोवती गरबा खेळत असतात. त्यामुळे गरबाचा उगम देवीच्या शक्ती अर्चनेपासून झालेला आहे असं मानलं जातं. असुराचा नाश करण्यासाठी देवीने जेव्हा महिषासुराचा वध केला, त्यानंतर देवीने आनंद व्यक्त करण्यासाठी नृत्य व गीत गायले. आधीच मी सांगितलेलं आहे. यालाच पुढे गरबा आणि दांडिया या स्वरूपात प्रचलित झाले असं मानलं जातं. हे गरबा आणि दांडिया दोन्ही वेगळे वेगळे आहेत. दांडिया हा प्रकार वेगळा आहे आणि गरबा थोडासा वेगळा आहे. गरबा हा दांडिया म्हणजे थोडक्यात मी सांगितले गरबा आणि दांडियाचा फरक आहे. तर दांडिया म्हणजे काय, दोन लाकडी टिपऱ्या टाईप असतात त्याचं असतं. एका आपण दांडीला आपण पुरुष आणि एका दांडीला स्त्री असंही म्हणून अध्यात्मामध्ये म्हणलेलं आहे. थोडक्यात काय, तर दांडिया म्हणजे देवीने केलेल्या दैवी युद्धाचे प्रतीक, तर गरबा म्हणजे सृष्टी आणि मातृत्वाची उपासना.
असंच मला वाटतं. ह्याच्यानंतर ते गरबा आपण कसा खेळतात, कशा पद्धतीने खेळतात, मी सोप्या पद्धतीनं सांगते की आपण जिथं गरबा खेळला जातो, नृत्य केले जाते, तिथं गरब्याच्या ठिकाणी ते एक मैदान आपल्याला चॉईस करावं लागतं. तिथली जागा आपण स्वच्छ करून घ्यायची. मध्यभागी आपण देवीचा फोटो, कलश, आणि अखंड ज्योत आपण तिथं ठेवायची मध्ये. आणि दिव्याभोवती रांगोळी, फुले ना सगळं छान असं डेकोरेशन चांगलं करायचं, खूप चांगलं. आणि त्याच्यानंतर आपण त्याची आरती करायची देवीची. आणि त्याच्यानंतर देवीची अर्चना करूनच आरती करायची. आणि कलशाभोवती नारळ, सुपारी, लाल वस्त्र, फुलाचा हारसुद्धा तिथे चढवला जातो, म्हणजे ठेवतात. त्याच्यानंतर आपण मंत्रोच्चार तिथं करायचे, देवीचे स्तोत्र म्हणायचे, दुर्गा देवीचं जप म्हणायचा. आणि त्याच्यानंतर ढोल, ताशा, मंजिरे व भक्तिगीताच्या तालावर गरब्याची सुरुवात होते. लोक आपण काय करायचं की वर्तुळाकार उभं राहतात आणि मध्यभागी ठेवलेला मध्ये आपण दिवा ठेवलेला असतो आणि फोटो ठेवलेला असतात आणि त्याच्याभोवती आपण फिरतात. गरब्यात साधारणतः टाळ धरून हात टाळ्या वाजवत किंवा थाप देत नाचतात. पायऱ्याप्रमाणे डावीकडून उजवीकडे फिरणे, टाळ्या वाजवणे, हात उंचावणे हे सर्व एका लयीत केले जाते. हा वर्तुळ हळूहळू मोठं होत जातं आणि सगळे भक्त एकतेने देवीभोवती नृत्य करतात. शेवटी पुन्हा एकदा देवीची नंतर हे सगळं झाल्यानंतर पुन्हा एकदा आरती केली जाते देवीची आणि सर्वजण दीपाभोवती प्रणाम करून, म्हणजे आपण नमस्कार करून समर्पण करतात. हे शेवटी कशासाठी आहे तर त्याचे काही फायदेसुद्धा आहेत आपल्याला. आध्यात्मिक फायदे आहेत, धार्मिक आहेत, शारीरिकसुद्धा फायदे आहेत. तर कोणते कोणते फायदे आहेत आपल्याला? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला देवी अंबेच्या भक्तीचा अनुभव येतो. आत्म्यात शांती, सकारात्मक ऊर्जा, आध्यात्मिक उन्नती होते आपली. आणि अजून एक आपल्याला मला सांगावंसं वाटतं की महिषासुरावर देवीच्या विजयाची स्मृती ठेवून आपण हे केलेला एक उत्सव आहे. एक स्मृती आपल्याला लक्षात राहते की देवीचं हे महिषासुराचं वध केलेली आहे देवी, त्याची एक आपल्याला आठवण म्हणून हे सुद्धा लक्षात राहतं. गरबा हा व्यायाम सदृश नृत्य आहे. शरीर तंदुरुस्त राहतं आणि हृदयाचा व्यायाम होतो, शरीरात ऊर्जा निर्माण होते. लयीत पाय हलवणे, हात वर खाली करणे, त्यामुळे स्नायू आपले सक्रिय राहतात हाताचे आणि ह्याचे. आणि लोक एकत्र येऊन सामूहिकरित्या उत्सव साजरा करतात. त्यामुळे समाजामध्ये ऐक्य, प्रेम, सहयोगाची भावना वाढते. सगळ्यात म्हणजे काय, संस्कृती जपण्याचा व पुढच्या पिढीपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग मिळतो आपल्याला आणि तो आवश्यक असतो आपल्या पिढीला समजून सांगणं की आपली संस्कृती काय आहे, कशी आहे. थोडक्यात काय तर गरबा हा एक फक्त नृत्य नाही, तो भक्ती, आनंद आणि आरोग्य आणि समाजबंधाचा संगम आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. गरबा हा फक्त नृत्य नसून तो आहे भक्तिभाव, Deviarchna, समाजातील एकता आणि आनंदाचा उत्सव.